हॅलो फ्रेंड, मी Trupti आणि Trupti's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण idli रव्यापासून idli कशा प्रकारे तयार करतात, अगदी वेळेवर जरी idli तयार केली तर छान मऊ लुसलुशीत idli तयार होते. अगदी वेळेवर इन्स्टंट idli तयार करण्यासाठी आपल्याला एक चमचाभर साखर, idli रवा, दोन इनोचे पॅकेट, त्याचबरोबर एक वाटी आंबट दही, चवीनुसार मीठ आणि पाण्याचा वापर करायचा आहे. तर सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये दही, साखर आणि थोडं चवीनुसार मीठ, त्याचबरोबर दोन वाट्या idli रवा आणि गरजेनुसार पाणी टाकून आपण बॅटर तयार करून घेऊया. इडलीसाठी दही घट्ट होतं, तुमच्याकडे पातळ दही असेल तर त्यानुसार पाण्याचा वापर करावा. बऱ्याचदा बॅटरसाठी पाण्याचं प्रमाण कळत नाही, तर एक वाटी दही आणि एक वाटी पाणी दोन वाटी रव्यासाठी मिक्सरला व्यवस्थित फिरवून घ्यायचं. इडलीसाठीचे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्याला बारीक करून एकत्र करून घेतलेले आहेत. बॅटर बघा अगदी छान असं दाटसर तयार झालेलं आहे. तुम्हाला जर मिक्सरच्या भांड्याला बॅटर फिरवायचं नसेल तर पंधरा ते वीस मिनिटं आधी बॅटर भिजवून ठेवा. तयार केलेलं बॅटर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला लगेच इनो टाकायचं नाही. आधी इडलीसाठी स्टीमरमध्ये पाणी गरम करावं आणि idli प्लेटला तेल लावून घ्यायचं. दोन वाट्या रवा, साधारणतः पाव किलो रव्याचा वापर केलेला आहे आणि पाव किलो रव्यासाठी मी दोन इनोचे पाऊच वापरलेले आहेत. बॅटरमध्ये इनो एकजीव करून घेतल्यानंतर बॅटर छान फुलून आलेलं तुम्हाला दिसत असेल तर लगेच आपल्याला idli तयार करायसाठी ठेवायची आहे.
इडलीसाठी बॅटर जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, अगदी व्यवस्थित बॅटर तयार झालेला आहे. idli स्टीम केल्यानंतर पंधरा मिनिटांमध्ये idli तयार होते.
सुरुवातीला पाच मिनिट गॅसची फ्लेम मोठी ठेवावी, नंतर दहा मिनिट मध्यम आचेवर इडल्या बघा अगदी छान अशा तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी वेळेवर पांढऱ्या शुभ्र मऊ लुसलुशीत मुलांच्या डब्यासाठी किंवा झटपट नाश्त्यासाठी रवा इडलीपासून आपण छान अशा इडल्या तयार केलेल्या आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.
तयार idli मुलांना सॉससोबत किंवा तुमच्या आवडतीच्या चटणीसोबत द्यावी. अशाच प्रकारच्या झटपट आणि खमंग स्वादिष्ट रेसिपीचा आस्वाद घेण्यासाठी यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीसोबत.